विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बेरीज सराव या अंतर्गत तीन अंकी संख्या बेरीज भाग एक पाहणार आहोत. यामध्ये दिलेल्या तीन अंकी संख्येची बेरीज आपल्याला सोप्या पद्धतीने करायची आहे. चला तर मग सोडवूया बेरीज उदाहरणे. पहिलं उदाहरण आहे दोनशे पस्तीस अधिक तीनशे बासष्ट. हे उदाहरण सोडण्यासाठी अगोदर आपण रकाने तयार करून घेऊया. शतक, दशक, एकक. उदाहरण आहे दोनशे पस्तीस अधिक तीनशे बासष्ट. पहा, अगोदर आपण एककाची बेरीज करूया. पाचामध्ये आपल्याला दोन मिळवायचे. पाचा दोन मिळवा किंवा पाचाच्या पुढे दोन मोजा. उत्तर येते पहा सात. त्यानंतर आपण दशकाची बेरीज करूया. त्यामध्ये आपल्याला तीनामध्ये सहा मिळवायचे. तीन आणि सहा किती होतात सांगा बरं? बरोबर, तीन आणि सहा होतात नऊ. यानंतर आपण शतकस्थानी आहेत पहा दोन, त्यामध्ये मिळवायचे तीन. दोन आणि तीन यांची बेरीज किती येईल? बरोबर, बेरीज येईल पहा पाच. अशा पद्धतीने आपलं उत्तर आलंय पाचशे सत्त्याण्णव, म्हणजेच दोनशे पस्तीस अधिक तीनशे बासष्ट, उत्तर आलंय पाचशे सत्त्याण्णव. यानंतर आपण पुढील उदाहरण पाहूया. पुढील उदाहरण आहे एकशे तेवीस अधिक चारशे छप्पन्न. अगोदर आपण रकाने तयार करून घेऊया. त्यामध्ये शतक, दशक आणि एकक लिहूया आणि आता उदाहरण लिहूया. एकशे तेवीस अधिक चारशे छप्पन्न. अगोदर एककाची बेरीज, तीनामध्ये मिळवायचेत सहा. पहा, तीनामध्ये सहा मिळवले किंवा तीनाच्या पुढे सहा जर मोजले तर उत्तर येईल नऊ. तीन आणि सहा नऊ. त्यानंतर दशकाची बेरीज, दोनात मिळवायचेत पाच किंवा पाचात मिळवायचेत दोन. पहा, उत्तर येतंय सात. त्यानंतर शतकाची बेरीज, एकामध्ये चार मिळवायचे, अतिशय सोपं. बरोबर उत्तर सांगा बरं. एक अधिक चार, उत्तर येतंय पहा पाच. उदाहरणाचं उत्तर आलंय पाचशे एकोणऐंशी, म्हणजेच एकशे तेवीस अधिक चारशे छप्पन्न, उत्तर येतंय पहा पाचशे एकोणऐंशी. पुढचं उदाहरण पाहूया. सहाशे चोपन्न अधिक एकशे एकतीस.
हे उदाहरण सोडवण्यासाठी आपण अगोदर रकाने तयार करून घेऊया आणि त्यामध्ये शतक, दशक आणि एकक लिहूया. उदाहरण घेऊया सहाशे चोपन्न अधिक एकशे एकतीस. सोपं उदाहरण आहे पहा. अगोदर एककाची बेरीज, चाराच्या पुढे एक मोजा किंवा चारात एक मिळवा, उत्तर येईल पहा पाच. चार एक किती येते? पाच. त्यानंतर दशकाची बेरीज, पाचामध्ये मिळवायचे तीन, पाचाच्या पुढे तीन बोट मोजूया, पाच आणि तीन येतील पहा आठ. त्यानंतर आपण शतकस्थानी आहेत पहा सहा आणि त्यात मिळवायचा एक, सहा आणि एक किती येतंय पहा, सहा आणि एक येतात सात. अशा पद्धतीने उत्तर आलंय आपलं पहा सातशे पंच्याऐंशी, म्हणजेच सहाशे चौपन्न अधिक एकशे एकतीस, उत्तर आलंय सातशे पंच्याऐंशी. पुढील उदाहरण घेऊया पाचशे तेरा अधिक दोनशे पंचेचाळीस. हे उदाहरण सोडवूया. अगोदर आपण योग्य ती रकाने तयार करू, त्यानंतर त्यामध्ये शतक, दशक, एकक लिहूया. आता उदाहरण घेऊया पाचशे तेरा अधिक दोनशे पंचेचाळीस. अगोदर आपण एकक स्थानची बेरीज करूया. तीनामध्ये किती मिळवायचे बघा पाच. तीनाच्या पा खाली पाच आहेत, तीनामध्ये आपल्याला पाच मिळवायचे. तीन आणि पाच मिळवले की उत्तर आले पहा आठ. त्यानंतर आपण दशक स्थानी आहेत पहा एक आणि त्यामध्ये मिळवायचे चार. एकात चार मिळवला किंवा चारात एक मिळवला तर उत्तर येतंय पाच. दशक स्थानचं उत्तर किती आलंय पाच. त्यानंतर आपण शतक स्थानी पहा पाच आहे, त्याखाली आहे दोन, म्हणजे पाचामध्ये किती मिळवायचे आहेत दोन. पाचामध्ये दोन मिळवल्यानंतर येईल पहा सात. आपलं उत्तर आलंय उदाहरणाचं सातशे अठ्ठावन्न, म्हणजेच पाचशे तेरा अधिक दोनशे पंचेचाळीस, उत्तर आलंय पहा सातशे अठ्ठावन्न. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.